नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण क्लुप्ते आणि सूत्रे पंढरीनाथ राणे इयत्ता 8वी scholarship पाठ क्रमांक 25 चौकोन प्रकार व त्याचे गुणधर्म या पाठातील प्रश्नोत्तरे पाहू. चौकोनाचे कोन अनुक्रमे 3x + 20, 4x + 15, 3x - 5 आणि 4x - 20 आहेत, तर सर्वात मोठा व सर्वात लहान कोन यातील फरक किती? तर काय करायचे पहा, या सगळ्यांची बेरीज करायची आपल्याला. 3x वाले x वाल्यांची सगळ्यांची बेरीज करायची, याच्यामध्ये अवघड काही नाही आहे. तर x बघा, 3 आणि 3 आणि 4 7, 7 आणि 3 10, 10 आणि 4 14, किती येणार आहे आपलं? 14x येणार आहे. किती येणार आहे? 14x. ते असं 14x बाजूला मांडायचं. आता अधिक अधिकवाली बेरीज करायचं आणि त्यातनं वजा वजा करून टाकायचं. तर 20 आणि 15 35, 35 मधनं 25 गेले, हे वजा वजावाले आहेत ना, 20 आणि 5 25, 35 मधनं 25 गेले तर अधिक किती राहणार आहे आपलं? 10 राहणार आहे, अधिक 10. आता एक चौकोन म्हटलं की त्या चौकोनाच्या चारही कोनांच्या मापाची बेरीज 360 असते. तर हा 10 तिकडे गेला तो वजा होणार आहे, मग 360 मधून 10 वजा गेला तर 350 येणार आहे. 14 याला भागायचं आहे, 14 दुनी 28, 35 मधून 28 गेले बाळांनो तर किती राहणार आहे? 7 राहणार आहे. ते मनातल्या मनात करायचं 70 आणि 14 पंचे 70. एक्सचं माप आपलं किती आलं? 25 डिग्री आलेलं आहे. एक्सचं माप 25 डिग्री आलं. ते माप काय करायचं आपण? पुट करायचं इथं. चला, 25 त्रिक 75, 25 त्रिक 75, 25 आहे ना, 25 त्रिक 75, 3 गुणिले 25 75 आणि हे 20, 75, 85 आणि 95. 25 चौक 100 आणि 15 115. हो का, 4 गुणिले x, 25 चौक 100 आणि 15 115. 25 त्रिक 75 वजा 5 म्हणजे 70, 25 चौक 100 वजा 20 80. तर आपल्याला काय विचारले? सर्वात मोठा कोन 115 आहे, सर्वात लहान कोन 70 आहे, यातला फरक 70 आणि 30, मग 115 वजा 70 केलं म्हणजे 70 आणि 30 100 आणि 15 45. 45 हे ऑप्शन 3 मध्ये दिलेलं आहे. थोडंसं वेगाने करायचं.
समभुज चौकोन म्हटलं की कर्ण काटकोनात दुभागतात हे तुम्हाला आठवलंच पाहिजे. मग ही आकृती अशी पटकन काढायची, कशी काढली चालते, आणि कर्ण तोडायला सुरुवात करायची. 9 9 आणि 12 12, तर 9 12 15, तर हे 15 आलं तर हे 15, हे 15 आणि हे 15, तर परिमिती किती येणार आहे? 15 चौक 60 येणार आहे. किती येणार आहे? 60 येणार आहे. खूप सोपा प्रश्न असतो. समभुज चौकोन म्हटलं की पायथागोरसचं त्रिकूट आठवलं पाहिजे. 9 12 15चं पायथागोरसचं त्रिकूट होतं. पुढे चौकोनाचे चार कोन, तर चौकोन कोणत्या प्रकारचा म्हटलेला आहे बघा आता. तर एक लक्षात घ्या, ही आतल्या कोनांची बेरीज किती येते? 9 येते. कुठे किती येते? 9. 5 आणि 4 9, 6 आणि 3 9, म्हणजे दोन्ही समान समान आहे. म्हणजे तो कुठला चौकोन आहे? समलंब चौकोन आहे. समलंब चौकोन आहे. नमुना चौथा बघा, इथं बाह्य कोन दिलेला आहे बघा. एम कोन पी बरोबर 3x वजा 5, म्हणजे हा दिलेला आहे 3x वजा 5 आणि एस बरोबर 2x वजा 2x वजा 15 हा दिलेला आहे. तर हा समभुज आहे. आपल्याला काही लगतचे कोन मिळाले की आपल्याला माहिती की लगतचे कोन जे असतात समभुज चौकोनाचे, इथे एक नियम पाठ पाहिजे की लगतचे कोन जे आहेत समभुज चौकोनाचे ते पूरक असतात. लगतचे कोन पूरक असतात म्हणजे 180 असतात. पूरक म्हणजे 180 डिग्री असतात. हे आपलं पाठ पाहिजे. मी बघितलं पी आणि एस दिलेलं आहे, पी आणि एस लगतचे कोन आहे. चला बघूया, 3 आणि 2 5x, हा किती आहे? वजा 5 आणि वजा 15, मग 5x वजा 20 बरोबर 180. हा 20 बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेला की तो अधिक होणार आहे. 180 20 200 होणार आहे. या 5ने 200ला बघितलं भागलं तर 5 चौक 20 म्हणजे 40 येणार आहे. 40 डिग्री, एक्सची किंमत किती येणार आहे? 40 डिग्री. आपण व्हॅल्यू पुट करूया. 4 त्रिक 12, 120 मधनं 5 गेला तर 115 येणार आहे. हा किती येणार आहे तुमचा? 115. आणखी एक नियम आहे की समभुज चौकोनाचे समोरचा समोरचे कोन किती असतात? सारखे असतात, किंवा हाच कोन हा असतो, कारण हा समांतर रेषांचा संगत कोन आहे. मग 115 तर जोडीचा किती असतो? 40 दुनी 80तनं 15 गेले तर 65 असतो. किती असतो? 65. तर QRT किती येणार आहे? QRT 65 येणार आहे. सरावासाठी उदाहरण बघा आता. <clears throat> एका चौकोनाचे मग तुम्हाला हे चौकोन दिसलं की तुम्हाला लगेच लक्षात आलं पाहिजे की आपल्याला 360 करायचं आणि यांची बेरीज करायची. 4 आणि 3 7 8 9 9 आणि 3 12, 12 एक्स 10 अधिकवाले सगळे मोजतो. 10 आणि 5 15 आणि 5 20, 20 मधनं 20 गेले 0, तर 12 त्रिक 36 किती आलं? 30 अंश आलं. किती आलं? 30 अंश. आता व्हॅल्यू पुट करतो. 30 गुणिले 4 केलं तर 120 आणि 10 130 तो.
30 त्रिक 90 वजा केलं तर 70 येणार आहे. हा 30 दुनी 60 आणि 5 65 येणार आहे तो. 30 त्रिक 90 आणि 5 95 येणार. काय म्हटलंय? सर्वात मोठा हा आणि सर्वात लहान हा, मग 130 आणि वजा 65 केलं तर 65च येणार आहे. आहे का 65? ऑप्शन नंबर 2 मध्ये आहे. 65च्या दुप्पट 130 असतं. हे थोडंसं अभ्यासाने लक्षात येऊन जातं. बघा आता पुन्हा तेच बरोबर 360 मांडून टाकलं. 3 4 4 आणि 4 8 आणि 2 10, 10 एक्स येणार आहे. आता बघूया अधिकवाले 20 आणि 15 35 आणि हे 20 आणि 5 25 गेले. 35 मधनं 25 गेले तर किती राहणार आहे? 10 राहणार आहे. अधिक 10, हा 10 तिकडे गेला तर काय होणार आहे? वजा होणार आहे. हा अधिक 10 तिकडे वजा होऊन 350 होणार आहे. तर 10ने भागलं तर हा 1 0 जाणार आहे. तर एक्स बरोबर तुमचं किती आलं? 35 डिग्री आलेलं आहे. एक्स बरोबर 35 डिग्री आलं. तर व्हॅल्यू पुट करू आपण एक्स बरोबर 35च्या. 35 त्रिक 105 मधनं 5 गेला तर 100. 35 आणि 20, 35 45 55. हा 35 चौक 140, त्यातनं 20 गेला तर 120. 35 दोन 70, 80 85. तर सर्वात मोठ्या कोणाचं माप किती आहे? 120 आहे. किती आहे? 120 आहे. आपण सगळेच काढले होते, थोडे वेगाने करायचं. चौकोन ABCD कोन अनुक्रमे 60, 75, 105 आणि 120 आहेत. बघा हे आतील कुठला आहे? 180 झाला आणि बाहेरचा पण 180 झाला. ही बेरीज जर सेम आली याचा अर्थ हा समभुज आहे. कुठं आपलं समलंब आहे. काय आहे? समलंब आहे. थोडा नियम लक्षात ठेवा. समभुज चौकोन आला, समभुज चौकोन आला की मला लगेच आठवलं 8 आणि 15 आणि 17, तर 17 चौक 68 येणार आहे. पण आकृती काढून दाखवतो. चला हे असं केलं की तुम्ही लगेच अशी आकृती काढायची. 8 8 15 15 17 17 17 17 17, 8 15 17चं त्रिकूट आहे आपलं, पायथागोरसचं त्रिकूट. मग 17 चौक 68, परिमिती विचारली होती. पुढे एका समभुज चौकोनाचे कर्ण पुन्हा सेम आलेले बघा. समभुज चौकोनाचे कर्ण किती आलेले आहेत? 5 12 13. ठीक आहे, 5 5 12 12. तोडायचा, अर्धा अर्धा करायचा. मग काय विचारलं? परिमिती 13 चौक 52 येणार आहे. 13 चौक 52, 13 2 26, 13 चौक म्हणजे 13 चौक 52, 13 चौक 52. खूप सोपं असते, सेकंदात उत्तर येतं. आयत आहे, आयत म्हटलं की बी आकृती काढायची अशी, आयत म्हटलं की आकृती काढायची, फटाक करणं. कर्ण 25 आहे, हे 7 दिले तर 25 7 रुंदी 24 असणार आहे. 24 7 5 7 24 25 त्रिकूट आहे आपला. मग काय विचारलंय? आयताची परिमिती किती? हे 7 आणि 7 14 आणि 24 आणि 24 48. आयताच्या समोरच्या समोरच्या बाजू काय असतात? एकरूप असतात. मग 24 24 48, 7 आणि 7 14, तर 8 आणि 4 12, 62 येणार आहे. किती येणार आहे? 62 सेमी. आयत असला तरी पायथागोरसच लागतं.
हे बघा, एका चौकोनाच्या कोनाचे गुणोत्तर 5 7 10.5 चौकोन कुठल्या प्रकारचा आहे? तर 7 आणि 8 15 आलं आणि 10 आणि 5 15 आलं. याचा अर्थ दोन्ही सेम 180 180 मापाचे, तर समलंब चौकोन आहे. हे बघ, बाह्य कोन आहे. आपल्याला हा कोन निघाला, ए कोन निघाला की आपलं काम होणार आहे. दिलाय काही बघूया काय विचारलं. EDC विचारलाय. EDC काय विचारलेलं आहे? EDC विचारलेला आहे, हा विचारलेला आहे. बघा आता ए आणि बी दिलाय. ए आणि बी दिलाय म्हणजे लगतचे कोन दिलेत, म्हणजे 180. आपल्याला कळतंय समभुज म्हटलं की 180 लगतचे कोन. हा आणि हा दिलाय ए बी. हे बघा, ए दिलाय, बी दिलाय. करा बेरीज, 3 आणि 2 5 एक्स, 15 आणि 20, 20तनं 15 गेला अधिक 5 बरोबर 180 असतं. लगतच्या कोनाच्या मापाची बेरीज किती असते? 180. हा 5 तिकडे गेला तर वजा होणार 175. 5ने भागलं तर आपण 35चा पाढा पाठ केलेला आहे. 35 5 175, 35 5 175, 25 7 175. दोनच व्हॅल्यू जास्त लक्षात ठेवायच्या. 35 आला, आला की 35 भरूया व्हॅल्यू. आपल्याला कुठला काढायचा? ए काढला की डी निघतो, मग ए काढायचा. 35 त्रिक 105 अधिक 20 किती झाला? 125. 125 का? तर संगत कोन आहेत, समांतर रेषा आहेत ना अशा, आणि मग समांतर रेषेतला हा आणि हा संगत कोन येणार आहे. पुन्हा सेम क्वेश्चन आहे बघा. काय दिलाय? PQ दिलाय. PQ दिलाय म्हणजेच लगतचे कोन दिले. 2 आणि 3 5 एक्स, 28 मधनं 8 गेला तर 20, वजा 20 आहे, आणि तिकडे किती होणार आहे? 180 होणार आहे. वजा 20 तिकडे गेला तर 200 होणार आहे. 5ने भागलं तर 40 होणार आहे. तर काय काढायचं आहे आपल्याला? क्यू काढायचा आहे. क्यू किती दिलाय? SRT. SRT विचारलाय का? हो, तोच विचारलाय. तर क्यू काढायचा. क्यू मग 40 दुनी 80, 80 वजा 28 केला तर किती येणार आहे तुमचा? 52 येणार आहे. किती येणार आहे? 52. जाऊया पुढे. <clears throat> 10 नंबरचा क्वेश्चन. समभुज चौकोन दिलेला आहे बघा. समभुज म्हटलं की सगळे सारखेच, एक लक्षात घ्या. लगेच समभुज म्हटलं की हा जर 110 दिला असेल, हा 110 दिला असेल तर हा 70 असणार आहे. मग आपण काय म्हटलंय? ए बी नाही, बी दिलाय तर B A B C D, एक लाईन धरायची कुठली तरी. हां, तर पहा, तर ADC विचारलाय. ADC हा विचारलाय. समोरचा समोरचा 110 असणार आहे. BD, B आणि डी सारखा असणार आहे. तर बी आणि डी किती असणार आहे तुमचा? 110 असणार आहे. आणि ए आणि सी किती असणार आहे तुमचा? 70 असणार आहे. कारण समोरच्या समोरचे कोन समभुज चौकोनाचे एकरूप असतात, म्हणजे एकसारखे असतात.
सेम समांतरभुज चौकोनाचे लगतचे कोन एकरूप असतील, लगतचे म्हटले बरं का, म्हणजे शेजार शेजारचे, थोडक्यात हे एकरूप आहेत, हे एकरूप असतील. बघा समांतरभुज चौकोनाचे लगतचे कोन एकरूप असतील तर तो काय असणार आहे, सरळ तो 90 डिग्री येणार ना. लगतचे कोन दोन्ही सारखे आहेत, म्हणजे बघा लगतचे कोन एकरूप असतील तर दोन्ही मिळून 180 आणि एकरूप म्हणजे दोन केलं तर 90 90, तर 90 90 केलं तर काय होणार आहे तुमचं, आयत होणार आहे. काय होणार आहे, आयत. जर एका आयताच्या लगतच्या बाजू एकरूप आहेत, बघा किती छान प्रश्न आहे बघा, लगतच्या बाजू म्हणजे शेजारची बाजू सारखे सारखी, एक तर तो आयत आहे, मग सगळंच काय होणार आहे, तो सगळ्याच बाजू सारखे येणार, म्हणजे तो चौरस होणार आहे, निश्चितपणे तो चौरस होणार आहे. पुढचा प्रश्न 13वा, दोन एकरूप एकरूप आहेत हा, विषमभुज विषमभुज काटकोन त्रिकोण कर्णाच्या बाजून जोडले. चला मी आधी काय करतो, काटकोन त्रिकोण काढतो आणि विषमभुज काढतो आणि कर्णाच्या बाजून जोडली बघा आता, तर ही बाजू इकडे कर्णाच्या बाजून जोडली तर असं होईल तो, हा पण काटकोन हा पण काटकोन, काय तयार झाला, आयत तयार झाला. पुढे दोन एकरूप समद्विभुज आहे, काटकोन आहेत का, नाही, एकरूप आहेत समद्विभुज. समद्विभुज म्हणजे या दोन भुजासारखे आहेत हा, अशा. थांबा आकृती जरा चुकते, थोडंसं मी अशी तिरकी काढतो आणि ही जेवढी लांब आहे तेवढीच ही, हे असं. तर हे जर कर्णाच्या बाजूने जोडले एकरूप नसलेल्या, म्हणजे ही एकरूप नसलेली बाजू ही असते आणि एकरूप नसलेल्या बाजूवर जोडले तर काय तयार होणार आहे तुमचा, समभुज होणार आहे. काय होणार आहे, समभुज. कुठे गेला समभुज, हां समभुज होणार आहे. पुढीलपैकी कोणती आकृती समांतर भुज चौकोन नाही, तर पतंग ही समांतर भुज नसते, समलंब पण समांतर भुज नसते, आयत पण असतो आणि समभुज पण असतो. हा, याच्यामध्ये एक रूल मी तुम्हाला सांगितलाय बघा, काय सांगितलंय, चौरस, चौरसावरला आपण आयत म्हणतो, पण असं वरून खाली चालत जायचं. चौरसाला आयत म्हणतो, समभुज पण म्हणतो आणि समांतरभुज पण म्हणतो. या चौघांचाच रिलेशन हा बघा आता. चौरसाला आपण आयत पण म्हणतो, चौरसाला आपण समभुज पण म्हणू शकतो, चौरसाला आपण समांतरभुज म्हणू शकतो. खाली यायचं असं. परंतु आयताला चौरस म्हणू शकत नाही, समभुजाला चौरस म्हणू शकत नाही, खालून वर जायचं नाही, लक्षात ठेवा. परत आपण आयताला समभुज म्हणू शकत नाही, परंतु इथलं हे दोघांचं रिलेशन आहे असं. आयताला आपण समांतरभुज म्हणू शकतो, पण समांतरभुजला आपण आयत म्हणू शकत नाही, समभुजला आपण समांतरभुज म्हणू शकतो. हे रिलेशन लक्षात ठेवा थोडंसं. पुढीलपैकी कोणत्या प्रकारच्या चौकोनाचे कर्ण एकरूप असतात? आता चौकोनाचे कर्ण एकरूप असतात, फक्त काय म्हटलंय, एकरूप असतात, तर समभुजचे नसतात, कारण आपल्याला माहिती आहे की समभुजची आकृती कशी असते अशी, हा मोठा होतो आणि हा बारका होतो, समभुजचे नसतात, मग तो नाही. आयताचे असतात बघा, आयताचे दोन्ही सारखेच असतात, इकडं इकडं हे दोन्ही सेम लांबीचे आहेत म्हणून सारखे असतात. समलंबचे नाहीत आणि चौरसाचे असतात. चौरसाचे नाही, एकरूप असतात नाही. प्रश्न थांबा जरा, एकमेकांना काटकोनात दुभागतात, एकरूप तर पाहिजेतच पाहिजे, दोन त्यांनी रोल यूज केलेले, तर काटकोनात दुभागतात म्हटल्यानंतर आपल्याला माहिती आहे की फक्त चौरसाचेच कर्ण एकरूप असून काटकोनात दुभागतात, हे तर नाही. आयताचे काटकोनात दुभागत नाहीत. आयताचे काय होतं, थोडासा हा विशाल कोन तयार होतो आणि इथला अलीकडल्या साईडचा लघु कोन तयार होतो. फक्त चौरसाचे कर्ण आहेत ना, एकरूप असून काटकोनात दुभागतात. मग समभुजचे पण काटकोनात दुभागतात, पण ते एकरूप नसतात. ते काय नाही, एकरूप नसतात. पुढीलपैकी कोणत्या प्रकारच्या चौकोनाच्या कोनांची फक्त एकच जोडी एकरूप असते? आता एकच जोडी कुठल्या कोणाची असते तर पतंगाची असते. पतंगाची ती कुठली असते बघा, तुम्हाला दाखवतो. आपण जर पतंग अशी काढला आकृती आणि ते असं येतं बघा, असं असं असतं, तर ही जोडी जी आहे ना ती एकरूप असते. एकच जोडी कोणाची एकरूप असते, पतंगाची. कुठे गेला पतंग, इथं. पुढीलपैकी किती विधाने सत्य आहेत? चला, चौरस हा समभुज चौकोन असतो. आता आपण पाहिलं की वरून आपण खाली येऊ शकतो. समभुज चौकोन हा समांतरभुज चौकोन असू शकतो. समांतरभुज चौकोन हा चौरस असू शकतो, खालून वर नाही जायचं. चौरस आहेत असू शकतो, वरून खाली येतोय. पतंगाचा काही आपण घेतलंच नव्हतं, त्याच्यामुळे 1, 2 आणि 3 विधान आहेत, पण 2 नंबरला ऑप्शन आहेत. पुढे दिलेला चौकोन काढण्यास पुढीलपैकी कोणती माहिती पुरेशी नाही? पुरेशी नाही म्हटलेले बघा आता, म्हणजे चौकोन रचना आहे, आपण कशावरून काढू शकतो बघायचं. आता ही विधानं चारही वाचायची, तशी काळजी घ्यायची एकदम बारकाईने. चौरसाचा एक कर्ण दिला, आता आपल्याला माहिती चौरसाचा एकच कर्ण दिलेला आहे, बरं. आणि मग तुम्हाला तर माहिती आहे की हा कर्ण जर काही लांबीचा दिला असेल समजा, तर 90 टाकावं लागते. चौरसाचं माप दिलं म्हणजे हा 45च घ्यावा लागतो, आहे की नाही? त्याच्यामुळे तो काढू शकतो आपण. हा बरोबर 45 45 90 काढू शकतो तो. आयताची एक बाजू आणि एक कर्णाची लांबी दिली तर आयताची एक बाजू आणि एक कर्ण दिला तर काढू शकतो. समभुज चौकोनाची एक बाजू एक कोन दिलास, समभुज चौकोनाची एक बाजू दिली आणि एक कोन दिला, काढू शकतो. समलंब चौकोनाच्या दोन बाजूंची मापं दिली, समलंब चौकोनाच्या दोन बाजूंची मापं दिली, नाही काढू शकत. तर चौथं आहे समलंब चौकोन कसा राहतोय आपला असा. आता समजा तुम्हाला हे माप दिलं आणि हे माप दिलं, पण हे किती घ्यायचं काय कळणार हे.
पुढीलपैकी कोणत्या प्रकारच्या चौकोनाचे कर्ण एकरूप नसतात? कर्ण एकरूप नसतात, हे तर काही दुसरं काही टाकलेलं नाही, एकरूप नसतात. तर आपल्याला सगळ्याला माहिती आहे की समभुज चौकोनाचे कर्ण एकरूप नसतात आणि त्याचप्रमाणे समांतरभुजचे पण नसतात, चौरसाचे असतात आणि आयताचे असतात. पुढं इथे चौरस चौकोन आणि चौकोनाचे गुणधर्म हे प्रकरण संपलेलं आहे. थोडंसं केअरफुली पहा.